तुम्हाला कामच काय दुसरे?
एखादी चांगली असेल तर.
आम्हाला कामच काय, फक्त फक्त लग्न करायचं एवढंच काम राहिलं आता आमच्याकडे.
हा, तुम्हाला कामच नाही दुसरे काही.
हम्म मी शोधायचं सुरू केली हा काय केली आहे.
हा, आपल्याकडे पण छोटं शॉपिंग करायचं. मला काय करायचं तुझ्या लग्नाचं?
<laughs>
मला शॉपिंग करायचं फक्त होय.
हा.
निघाल बाहेर.
अरे कुठे, मला काही दिसत
आहे का चालू video?
Because it uh, had a
नाहीये.
चल
wide movement in, keeping Musa by too much, so to be called a wide is harsh on the bowler.
अरे बस bus bus bus. Wow, cake.
वा. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे माऊचा बर्थडे, तर तिच्या बर्थडेनिमित्त आजचा हा ब्लॉग आहे. तर मग आत्ता आम्ही सर्वजण रेडी झालेलो आहोत. संध्याकाळ झालेली आहे, मी दुपारी तिच्याकडे आली आहे. थोडं बड्डेचं प्रिपरेशन वगैरे केलेलं आणि आत्ता रेडी झालेलो आहोत. तर तिला गिफ्ट म्हणून एक गोष्ट भेटली, म्हणजे काहीतरी दिले काकांनी, ते तुम्हाला तर पुढं समजेलच काय आहे. तर त्यासाठी तुम्ही पुढे पण व्हिडिओ पहा आपला. तर तिचं थोडंसं डेकोरेशन केलं मी आणि रांगोळी वगैरे काढली आहे. तिला रांगोळी, तुम्हाला रांगोळी पाहूनसुद्धा कळणार की तिला बड्डेला काय गिफ्ट भेटलेलं आहे. तर चला पाहूया आपण. आणि खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येत आहे तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत मी हा शेअर करत आहे, कारण की मध्ये काय झालेलं, कॅमेरा खराब झालेला आणि मग तो काय रिपेअर करून आणलाच नाही. आत्ता आणला आहे आणि नवीन फोन पण घेतला, त्याच्यामुळे आता मी छान छान व्हिडिओ बनवत जाणार, मला आवडतात म्हणून. आणि आज तर स्पेशल डे आहे, कारण गेली ती <laughs> आज बर्थडे तिचा आणि तिने छान अशी साडी घातलेली आहे. तिला पण मी तुम्हाला दाखवते, माऊला पण. तर अगोदर आपण बर्थडेचं प्रिपरेशन पाहूया, चला. आणि साई खाली गेलाय. सो तुम्हाला रांगोळी पाहून कळलंच असेल तिला काय गिफ्ट दिलंय. तर ही माऊ, माऊ बोल काहीतरी, काहीतरी बोल माझ्या ब्लॉगमध्ये.
काय बोलू?
तुझा बर्थडे आज तुला कसं फील होतंय?
खूप छान वाटतंय.
खूप छान फील होतंय. तिला बर्थडे असल्या एक्साइटमेंट असते, तिला कुठेतरी बाहेर जायचं असतं, पण अनफॉर्च्युनेटली हां म्हणजे कुठे गेलो नाही आहेत, पण तिला आवडतं खूप बाहेर बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायला.
असं काही नाही हा.
नेक्स्ट टाईम I hope तिची इच्छा ही पूर्ण होईल आणि तिचा बर्थडे कुठेतरी एखाद्या असं निसर्गरम्य वातावरणामध्ये किंवा की कुठे हिल स्टेशन वगैरे असं असतात ना, तिथे सेलिब्रेट होईल, हो ना?
बघू नेक्स्ट.
हां, आता ह्या ह्या वर्षी ना खूप असे सगळे कॉम्प्लिकेशन होते, तर स कुणाला जमलं नाही बाहेर जाण्यासाठी. तर नेक्स्ट टाईम असं काहीतरी अगोदरच प्लॅन वगैरे करू. आणि साईचं पण स्कूल असतं आणि एवढ्या दिवस म्हणजे त्याला पण सुट्टी वगैरे नको, बाहेर गेलो तर एक दोन दिवस त्याच्यामध्ये जातातच, त्याच्यामुळे कॅन्सल आहे. आणि त्याचा आता फिफ्थ बर्थडे आहे, तर तेव्हा पण थोडंसंही होईल. आणि चला आता खाली चाललेलो आहोत कशाची तरी पूजा करायला. कशाची ती तुम्हाला रांगोळीमध्ये कळलंच असेल सर्व, तरी पण सस्पेन्स ठेवूया थोडासा आणि खाली जाऊन पाहू. आणि छान दिसते खूपच.
नाही.
हा अगं बाई, छान दिसतीयस.
तू छान दिसते माझ्यापेक्षा.
हो का? असं कधी होईल का?
हम्म. होईल.
अगं बाई
आहे.
आहे.
हम्म.
चला, तिचं काय ऐकता, ती तसंच बोलते, ती नेहमीच मला असंच बोलत असते.
चला.
चला असेच कनेक्ट राहा. रायानंतर सर्व येणार आहेत आणि थोडंसं काहीतरी फन टाईप करायचा पण प्रयत्न करूया. टाईम नसतो ह्या वेळेस आणि साई खूप वेळाने करतो, त्याच्यामुळे आम्हाला असं दुसऱ्या काही ॲक्टिव्हिटीज असतात ना बड्डेच्या, त्या करता येत नाही आहे, तरी पण करू.
ही गाडी आहे, माझ्या गाडीसारखीच आहे सेम, फक्त कलर वेगळा आहे. तिचा ग्रे कलर आहे आणि माझा ब्ल्यू कलर आहे. तर तिच्याकडे जी अगोदरची गाडी होती ती तिच्या बड्डेलाच काकांना दिलेली, पण तिला खूप वर्ष झाले, म्हणजे इलेवन ट्वेल्व इयर्स झाले असतील. तर ही नवीन गाडी काकांना तिच्यासाठी सरप्राईज म्हणून दिलेली आणि मग आम्ही त्याची पूजा केली. आम्ही दोघी आणि एक दोन बायका अशा आलेल्या, खूप सर्वांना असं काही बोलवलेलं नाही आहे, तर आम्हाला बाहेर जायचं होतं त्याच्यामुळे नाही बोलवलं. तर सगळ्यांना अशी पूजा वगैरे केली आणि नंतर आम्ही गेलोत मस्त हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर कुठे गेलोत आणि ते तुम्हाला दिसेलच पुढं, म्हणजे कोणत्या हॉटेलमध्ये काय. तर चला असेच कनेक्ट राहा.
आहे का चालू व्हिडिओ?
कुठे मला काही दिसत नाहीये. अरे बास बास बास.
मम्मा ये.
वाव, केक.
वाव, अभिनवनेच आणलाय ना, हॅपी बर्थडे मम्मा लिहिलंय ना.
अभिनवचा फोटो आहे त्यात, है ना? वाव, है ना?
केक केकचा फोटो काढा ना.
ए राम,
फोटो काढू
खराब खराब नको करू, खराब नको करू.
फोटो काढू दे.
तू तू मम्मी. हा, happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Mau.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मावशी.
नको वरती तुला हात नाही वरती. चिपको हा, याला याला चिपको. हा असं चिपको मला पट. हाय गाईज.
काय म्हणतो गाईजला?
साडी साडी पडती काय?
काय गाईज पार्टी.
गार्डनमध्ये ओपन असतात का गार्डन आता रात्रीच्याला? काय झालं
जायचं कशाला असतं?
माझं मला म्हणतोय तुम्ही मला फ्रेश नाही होऊन दिलं.
बाई? तो फ्रेश झाला, उगं छान दिसायचा दीपक.
मला मी आता गोट्या.
खाई नाही खात नाही, राया नाही खात. होय दीपा, कुठे गेला आता? आत्ताच मेकअप चालू आहे.
हा आता तू बघ घे मला विलॉग मध्ये.
ते बोलतोय
तुलाच घेणार आहे, कारण तू फ्रेश नाही झाला म्हणलास ना. आता किती फ्रेश व्हायचं तुला? जेव्हा बघा तेव्हा फ्रेशच होत असतो. आता पावडर लावणार आणि चेहरा धुणार आणि गोरा होणार सगळ्यांपेक्षा.
आता चालू आहे गप गप, आता चालू काही नको सांग.
हे किती खोटं बोलतोय हे, सगळ्यात अगोदर दीपा चालता
काय खोटं
आणि हे मेकअप मेकअप करतोय आपला नुसता. चला
मेकअप करून मला कोणाला दाखवायचं नाही.
अयो, कुणाला दाखवायचं नाही तर आमचं जरी लग्न झालंय, तुझं तर व्हायचंय, दाखवायचंय उलट तुला. होय का नाही मावशी?
मला कोणाला दाखवायचं,
उलटी हाला दाखवायचंय.
मला कोणाला दाखवायचं
कुणी मुली बघत असेल तर बघा, आम्हाला करायचंय उन्हाळ्यामध्ये आमचं दीपाचं लग्न.
नाही. करायचं
आम्हाला एक चांगली वहिनी आहे ना म्हणून आमच्या बरोबर नाही यायची वही
करायचं करायचंच नाही.
आमच्या दिमटीच
करतच नाही म्हणतो मी पोरग करायचंय.
तुम्हाला कामच काय दुसरे?
एखादी चांगली असेल तर.
आम्हाला कामच काय, फक्त फक्त लग्न करायचं एवढंच काम राहिलंय आता आमच्याकडे.
तेच ना, तुम्हाला कामच नाही दुसरे काही.
हम्म मी शोधायचं सुरू केली हा काय केली आहे.
हा, आपल्याकडे पण होते शॉपिंग करायचं. मला काय करायचं तुझ्या लग्नाचं? मला शॉपिंग करायचं फक्त. होय
हा
चला.
चला. आणि हा एक नवरदेव आमच्याकडे, तो आता केक खातोय, ह्याचं पण करायचंय.
तोंडाला लावायचं.
सगळ्याच मला लग्न करायचंय ना, मला शॉपिंग करायची, बाकी काहीच करायचं नाही. ह्याच्या लग्नाशी फक्त काहीच घेणं देणं नाही.
हा दीपू दीपू बाळा.
होय
तर आम्ही आलेलो आहोत क्लासी ओ रे ह्या हॉटेलमध्ये. ते बार आणि रेस्ट्रो दोन्ही पण आहे. तर खूप छान होतं, असे मस्त बनवलेलं त्यांनी आणि साईडनं पाणी आणि म्युझिक खूप छान वाटत होतं.
बर केला स्टार्ट, बोल आता.
काय नाही बोलत.
अगं
आधी मी बोलत होते तेव्हा स्टार्ट केलं. मध्ये फोटो नाही काढले आमचे. मला तिथे काढायचं
रायाला फक्त मेनू कार्ड बघायचं असतं, सगळं वाचून झालं ना, जे माहितीये का तेच खायचं असतं. ते हॅबिट आहे रायाची. हा सवय.
सगळं वाचून. इकडे बघ, ह्याच ह्याच मोबाईल कार्टून चालू झालं.
हा हा इकडे कार्टून कार्टून बघतोय. लग्नाचं कोण आता लग्नाचं बोलणं बंद झालंय. लय भारी चांगलं इंटरेस्टिंग टॉपिक चालू होता आहे ना.
सो जेव खूप जेवण केलं आणि जेवण खूप मस्त होतं. सर्वांना नॉनव्हेज खाल्लं, मी एकटीच व्हेजवाली होते, तर मी व्हेज जेवण केलं. त्याच्यानंतर मस्त फोटोशूट केला. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या.